वटपौर्णिमेसाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. आंबा, वस्त्र कापसाचे, हळदी कुंकू, तांदूळ, फूल, हे ओटी भरण्यासाठी गहू, दोरा, इथं खोबरं आणि म्हणजे खोबरं आणि गूळ, इथे खडीसाखर, अगरबत्ती, माचीस, दिवा आणि इथे बांगड्या आणि ते ओटीचं सामान, इथं खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि बदाम. नमस्कार सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि परत माझ्या मराठी व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेची सर्वच महिलांची लगबग चाललेली असते. सकाळी आवरणं, स्वयंपाक वगैरे सगळं, देवपूजा, ते सर्व माझे कामं आटपले. आणि मग नंतर मी वट पूजेला जाण्याची तयारी माझी पण सर्व झाली. आणि आता मग मी आले इथे वटपूजन करण्यासाठी. तर वटपौर्णिमा हे व्रत सत्यवान सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले होते. कारण यमाकडे तिने प्रार्थना केली होती की सत्यवानाचं आयुष्य वाढावं म्हणून मग तिने ती पूजा केलेली होती वडाची. तर एवढं डिटेल मी सगळी कथा तुम्हाला सांगत नाही, पण शॉर्टकटच सांगितली, सर्वांनाच माहीत आहे ती. आणि ह्या ताई आहे ना, पाठीमागून इथं खूप गर्दी झालेली होती, तर पाठीमागून एवढ्या लांबून पाणी ओतत होत्या. तर मग मी त्यांना म्हणत होते, असं नका लांबूनच पाणी फेकू. आणि हे पहा, त्यांनी वस्त्र पण आहे ना लांबूनच फेकले असे. तर मग थोडंसं थांबायचं, मग निवांत. आता वर्षातून एक वेळाच वडाची पूजा येते, तर मग थोडंसं दमाने करायचं. पण जाण्याची घरी घाई, असं आपण दुसरीकडे कुठं किती टाइमपास करतो, पण घरी पण इकडं थोडा वेळ पण नाही थांबू शकत का पूजेसाठी. तर मग माझी छान मस्त पूजा झाली. मग मी थोडा वेळ थांबली होती आणि मग निवांत मी पूजा पण करून घेतली सर्व. कारण दुपारच्या वेळ म्हणजे 12च्या नंतरच पण जास्त गर्दी झालेली होती तिथे. आणि त्या ब्राह्मण काका जे होते ना, त्यांची पण मधीच घाई ते सगळं सामान गोळा करण्याची. आणि हवा पण खूप होती ना, म्हणून मग दिवा लवकर लागतच नव्हता. तर मग मी तिकडं त्या दुसऱ्या ताईंनी घेतलेलं होतं ना दिवा लावून, मग तिथंच मी अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेतलं. आणि पूजा पण छान मी मस्त सागर संगीत पूजा केली व्यवस्थित निवांत.
बसून. आणि मग नंतर आता वडाला आपल्याला 7 फेरे मारायचे असतात. तर ते पण मग मी वडाचं झाड आहे ना खूप मोठं होतं ना, तर मग इथं आता हे पहा आम्ही घेतोय असे वडाला फेरे मारून 7 फेरे. नंतर नंतर खूप गर्दी व्हायला लागली होती. मग घेतली वडाची पूजा करून. आणि मुलांची पण मधीच घाई आंबे गोळा करण्यासाठी. मुलांना हे पहा किती मुलं आहेत. आई किती बी लांब जरी वडाचं झाड असलं तरी मुलं येतातच. मी पण लहान होती ना तेव्हा अशीच माझ्या मम्मीच्या पाठीमागे जायची. पण आमच्या तिथे ना ब्राह्मण काका पण असायचे पूजेसाठी, तर ते जास्त काय आंबे घेऊन नाही द्यायची, पण तरी पण खाण्यासाठी लहान मुलांचं काय असतं, थोडंसं एक दोन घ्यायचे खाण्यापुरते. आणि संक्रांतीला पण मी जायची माझ्या मम्मीच्या पाठीमागे. आणि मग नंतर मैत्रिणींना हळदी कुंकू पण लावून घेतलं. तर इथे सर्वांनीच आम्ही घेतलं हळदी कुंकू एकोणरीला. ते माझ्या नाकावर त्यांच्याकडून कुंकू पडलं होतं ना, तर मग त्यांनी ते पुसून घेतलं. आणि मग नंतर मी पण त्यांना प्रसाद दिला, सर्वांना हळदी कुंकू लावून घेतलं. हे असंच चालतं आपलं सर्व सुवासिनीचं, हळदी कुंकू लावणे, त्यांना प्रसाद देणे. आणि पाऊस येऊन गेलेला आहे ना, तर खूप ऊन पडतंय, एकदम गरम होत होतं. आम्हाला आहे जवळच आहे वडाचं झाड, खूप काही जास्त दूर नाही आहे, पण मोठे मोठे छान वडाचे झाडं आहेत. तर काही काही मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, मुंबई पुण्या सिटीसारख्या ठिकाणी वडाचे झाडं नाही भेटत, तर मग महिला वडाची फांदी आणूनच घरात पूजा करतात. पण मला नाही आवडत तसं करायला. आणि मग इथे दत्ताचं पण मंदिर आहे जवळच, तर मग तिथं पण पूजा करून घेतली. आणि मग परत माझ्या मैत्रिणींना हळदी कुंकू लावून घेतलं मी. आणि छोटंसं पण एक वडाचं झाड होतं, तर मग तिथं पण त्यांनी तिकडं खूप गर्दी झाली म्हणून मग पूजा करत होते त्या. तर मी पण तिथं थोडं हळदी कुंकू लावून दर्शन घेतलं छान, आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.